पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर भाजपचे आमदार आवताडे समर्थक आणि परिचारक समर्थक यांच्यातील दुरावा मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसून आले आहे. गणेश विसर्जन मिरवणूक स्वागत असो अथवा इतर पक्षीय अथवा सार्वजनिक कार्यक्रम, पंढरपूर शहरातील भाजपचे बहुतांश परिचारक समर्थक, पदाधिकारी, कार्यकर्ते हे आमदार आवताडे यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमस्थळी जाण्यास टाळत असल्याचेही दिसून आले आहे. आमदार आवताडे यांनी आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शहरात आपली ताकद वाढवण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू केला आहे. काही भालके समर्थक राहिलेले माजी नगरसेवक, विठ्ठल परिवारातील काही माजी संचालक यांना जवळ करण्यात आमदार आवताडे हे यशस्वी झाले असले तरी आपल्याच पक्षात असलेल्या परिचारक, पारंपरिक परिचारक समर्थक कार्यकर्त्यांना थेट आपल्या गटात आणण्यात आमदार आवताडे अजून तरी फारसे यश मिळवू शकलेले नाहीत. 2024चे विधानसभेचे उमेदवार परिचारक हेच असतील असा विश्वास परिचारक समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. त्यामुळं विधानसभा निवडणुकीपर्यंत भाजपमधील अंतर्गत मतभेद कायम राहणार असेच चित्र आहे. भाजपमधील अंतर्गत गटबाजीबद्दल काल पंढरपुरात आले असता पहा काय म्हणाले पालकमंत्री चंद्रकांत पाटील.
थोपवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे?
असं आहे की माणसं जेव्हा एकत्र काम करतात, म्हणजे घर म्हणून सुद्धा नवरा बायको, सासू सासरा, मुलं, नंदा वगैरे असायच्या, पूर्वी मोठं कुटुंब होतं ना, त्यातली कुरबुरी असायच्याच. मग घरात कोणीतरी एक सिनियर माणूस असायचं, तर त्यावर त्या कुरबुरी संपवून संपवून आयुष्य जायची. आता पक्षामध्ये तर वेगवेगळ्या घरातली, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधली लोकं येतात, त्याच्यात कुरबुरी असणार. त्या कुरबुरी सोडवण्याची आमच्याकडे प्रवासी कार्यकर्ता, आमच्याकडे पदाधिकारी घराला पाठी लावून बसत नाही, ती प्रवासी कार्यकर्ता नावाची व्यवस्था आहे. आणि दुसरं तुम्हाला एक सांगतो की माणसांचे प्रश्न हे कधी कायमचे संपत नसतात, ते त्या त्याला संपतात, पुन्हा वेगळेच निर्माण होतात, मग वेगळी सोल्युशन काढायचे, ते संपतात, मग पुन्हा जुनाच प्रश्न निर्माण होतो. तर माझ्या गुरुने एक सांगितलं की एक चूक पुन्हा नाही करायची, चुका करायला परवानगी. तर तसं सगळ्यांना जमत नाही ना, सगळेजण तीच तीच चूक करतात.
दादा.